नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी परिमला रमेश, बंगलोरमध्ये राहते. 15 वर्षापूर्वी आरोग्य चमत्कार झाला. माझ्या एका नातेवाईकाने मला भगवत धर्मात आणले. कार्यक्रमात, क्लासेसमध्ये, दीक्षांमध्ये भाग घेणे अशा त्यांनी सांगितलेल्या गोष्टी करायला मी सुरुवात केली. पण त्यावेळी श्री परमज्योतींवर माझा विश्वास नव्हता, श्रद्धा नव्हती. त्या काळात श्वास घेताना माझ्या पतीच्या घशात घरघर व्हायची. एक दिवस हवा आत घेताना त्यांनी इनहेलर वापरले, पण त्यांनी श्वास आत घेतला आणि त्यांच्या घशात काहीतरी अडकले. त्यांचे श्वास घेणे एकदम बिघडले. त्यामुळे त्यांना श्वासही घेता येत नव्हता. त्यांचे शरीर थंड पडत होते. त्यांची शुद्ध हरपत चालली होती आणि त्यांचे बोलणे अस्पष्ट झाले होते. त्यांना या अवस्थेत पाहून मी कमालीची घाबरले होते. मी शेजाऱ्याची मदत घेतली व त्यांना गाडीत बसवून जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्या दिवशी रविवार असल्यामुळे कुठलाही वरिष्ठ डॉक्टर नव्हता. ड्युटीवर असलेल्या कनिष्ठ डॉक्टरांनी त्यांच्या हृदयाचे निरीक्षण करायला सुरुवात केली, पण मी त्यांना त्यांचा घसा तपासायला सांगितले, कारण तिथे काहीतरी अडकले होते. ते वेळ घालवत असल्याचे मला जाणवले. त्यामुळे ते जर काही करू शकणार नसतील तर मी त्यांना ताबडतोब दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईन असे मी त्यांना सांगितले, कारण वेळ चालला होता आणि त्यांच्या शरीराचे तापमान कमी होत चालले होते व त्यांची शुद्धही जात होती. आम्ही त्यांना दुसऱ्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नेले व तिथे त्यांना भरती केले. तिथेही डॉक्टरांना काहीही समजले नाही. त्यामुळे त्यांनी माझ्या पतीने आदल्या दिवशी काय खाल्ले किंवा प्यायले, त्यांना दारूची सवय आहे का, अशा प्रकारचे प्रश्न विचारायला सुरुवात केली. शेवटी माझ्या पतीला व्हेंटिलेटरवर ठेवावे लागणार असल्याचे त्यांनी मला सांगितले, ज्याचा रोज 35,000 रुपये खर्च येणार होता आणि संमती म्हणून त्यांनी माझी सही घेतली होती. ती पहिली वेळ होती जेव्हा मी श्री परमज्योतींना मनापासून प्रार्थना केली व सांगितले की तुम्ही जर ईश्वर आहात तर वैदीश्वर अमा भगवानांच्या रूपात प्रकट व्हा व माझ्या पतीचे आयुष्य वाचवा, कारण काय समस्या आहे हे कुठल्याच डॉक्टरांना समजत नाही. तेव्हा डॉक्टरांच्या डोक्यात तुम्ही तुमची प्रज्ञा टाका व माझ्या पतीचे आयुष्य वाचवण्यासाठी त्यांना योग्य ते कार्य करायला लावा. मी प्रार्थना केल्यानंतर थोड्या वेळातच डॉक्टरांनी माझ्या पतीच्या चेहऱ्यावर ऑक्सिजन मास्क लावला व त्यांना अतिशय शक्तिशाली झोत दिला. त्यामुळे जवळजवळ बंद झालेली श्वासनलिका पूर्णपणे उघडली. त्यानंतर माझे पती शुद्धीवर येऊ लागले. डॉक्टर त्यांना ICUमध्ये नेत असताना त्यांनी बोलायला सुरुवात केली व ते ठीक आहेत असे त्यांनी डॉक्टरांना सांगितले.
पण त्यांना 24 तास निरीक्षणासाठी ICUमध्ये ठेवावे असे डॉक्टरांनी आग्रहाने सांगितले. दुसऱ्या दिवशी त्यांना घरी पाठवले. मला फक्त 12,000 रुपये द्यावे लागले. श्री परमज्योतींनी फक्त माझ्या पतीचे आयुष्य वाचवले नाही, तर हॉस्पिटलच्या बिलांचेही खूप पैसे वाचवले. हा तो दिवस होता ज्या दिवशी श्री अम्मा भगवान कोण आहेत याचा मला खरोखर आविष्कार झाला आणि तेव्हापासून मी श्री अम्मा भगवानांना कधीही सोडले नाही. माझ्या पतीचे आयुष्य वाचवण्यासाठी कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती. माझ्या उर्वरित आयुष्यात मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.